नमस्कार मित्रांनो, शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन तसेच शिलाई मशीन या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे पॉईंट तुमच्याकडून मिस होणार नाही आणि संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या योजनेबद्दल संपूर्ण माहिती, सोबतच या योजनेचा अर्ज कुठे करायचा, या योजनेसाठी लागणारी पात्रता काय आहे, या योजनेचा आवश्यक कागदपत्र कुठली लागणार आहे, या सर्व प्रश्नांबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडी माहिती पाहणार आहोत. चला सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे जे व्हिडिओज आहे मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवत राहील. चला मग वेळ न वाया घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, झेरॉक्स मशीन अनुदान योजना समाज कल्याण विभाग अंतर्गत झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन शंभर टक्के अनुदानावर अर्ज सुरू झालेले आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्र उमेदवारांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दिनांकापर्यंत अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत जर आपल्याला झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन शंभर टक्के अनुदानावर पाहिजे असेल, तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार चोवीस अगोदर अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेचा मुख्य उद्दिष्ट असा आहे की देशात वाढत चाललेल्या बेरोजगारांची संख्या कमी करून त्यांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करणे. याकरिता जिल्हा परिषद योजना दोन हजार चोवीस अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन देण्यात येत आहे, जेणेकरून राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करू शकतील व स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. तर या योजनेकरता लागणारे जे कागदपत्र आहे ते आता आपण पाहूया. योजनेकरता लागणारे कागदपत्र आहे Aadhaar card, PAN card, ration card, जातीचा दाखला, अपंग असल्यास त्याचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, ग्रामसभेचा ठराव, रहिवासी दाखला ही सर्व कागदपत्र या योजनेकरता आवश्यक आहे. या योजनेकरता लागणारी पात्रता आता आपण पाहू. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेअंतर्गत केवळ मागासवर्गीय व दिव्यांग उमेदवारांना अर्ज करण्यास पात्र असतील. इतर प्रवर्गातील नागरिक या योजनेअंतर्गत अर्ज करण्यास पात्र नसेल. मीन्स फक्त मागासवर्गीय आणि ज्याला आपण हँडिकॅप म्हणतो दिव्यांग उमेदवार हे अर्ज सादर करू शकतात.
ही योजना समाज कल्याण विभाग अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेचा जो अर्ज आहे तो कुठे करायचा आहे? या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला समाज कल्याण विभागामध्ये जाऊन तिथे अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्ज सादर करताना वेळी मी तुम्हाला जे कागदपत्रे वरील सांगितलेले होते, वर सांगितलेले होते, ते सर्व कागदपत्र तुमच्यासोबत असणे अनिवार्य आहे. या अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. या तारखेनंतर जर कुठल्या अर्ज आले तर ते ग्राह्य धरण्यात येणार नाही, हे देखील त्यांनी म्हटलेले आहे. हे अर्ज सध्या जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने मागवण्यात येत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या समाज कल्याण विभागामध्ये जाऊन या योजनेची संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि इथे तुम्ही तुमचा जो अर्ज आहे तो सादर करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा ही झेरॉक्स मशीन अनुदान योजना आणि शिलाई मशीन अनुदान योजनेबद्दल थोडक्यात माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर वरील डॉक्युमेंटसहित मला अर्ज करायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. मित्रांनो, चला भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये.